रायतळी सालकरपाडा ग्रामस्थांचा आक्रोश,
रस्ता, पाणी, वीजखांब तरी द्या. पंधरा वर्षापासून मूलभूत सुविधांसाठी ग्रामस्थांचे प्रशासन दरवाजे ठोठावणे व्यर्थ. वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर संतापाचा उद्रेक. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रायतळी सालकरपाडा वरठापाडा येथील ग्रामस्थ गेल्या पंधरा वर्षापासून रस्ता, शुद्ध पिण्याचे पाणी आणि सुरक्षित वीज खांब यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी प्रशासनाच्या उंबरठ्यावर वारंवार धाव घेत आहेत. मात्र आजही या पाड्यातील नागरिकांना अंधारात, चिखलात आणि दूषित पाण्यावर जगण्याची वेळ आली आहे. ग्रामस्थांच्या दीर्घकाल चाललेल्या या संघर्षात नुकतीच दुर्दैवी घटना घडली. पाड्यातील शहात्तर वर्षीय वृद्ध ग्रामस्थ गंग्या लाडक्या वरठा यांना आजारपण आल्याने एकोणतीस ऑक्टोबर रोजी रुग्णालयात नेण्यात येत होते. मात्र रस्ता नसल्यामुळे त्यांना डोलीतून रुग्णालयात पोहोचवावे लागले. वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांचा संताप अनावर झाला असून त्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वरठापाड्यात सुमारे सतरा कुटुंबे आणि त्र्याहत्तर लोकसंख्या राहते. या पाड्यात जाण्यासाठी योग्य रस्ता नसल्याने विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच हाल सोसावे लागतात. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना खड्ड्यांतील साचलेले आणि दूषित पाणी वापरण्याची वेळ येते. वीज सुविधा असूनही लाकडी खांबांवर टाकलेल्या विजेच्या तारांमुळे विजेचा जीवघेणा धोका कायम. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते डहाणू यांच्याकडे लेखी निवेदन देऊन तिन्ही अत्यावश्यक सुविधांची तातडीने व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. दरम्यान ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासनाने स्थळ पाहणी केली असून पाडा समिती अध्यक्ष विनोद सालकर आणि विजय वरठा यांनी ठोस उपाययोजनेसाठी पत्रव्यवहार सुरू केला आहे. रायतळी सालकरपाडा वरठापाडा येथे तातडीने डांबरी रस्ता तयार करावा, शुद्ध पिण्याच्या पाण्याची योजना कार्यान्वित करावी, सुरक्षित लोखंडी वीजखांब बसवावेत, गावातील सर्व पाड्यांना समान सुविधा मिळाव्यात. स्थानिकांच्या मागण्या आणि वाढता संताप लक्षात घेता आता प्रशासनाने केवळ आश्वासनांवर न थांबता प्रत्यक्ष कृती करणे अत्यावश्यक ठरले आहे. inews बावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
म्हणजे ओष्टायची वाट पाहू, नाही तर कैचा दोन तीन दिवसात आम्हाला पाणी खायला लागे, बुडून जायचं ही ताखा बुडून जाय. आम्हाला जाणे येण्याची पण काहीच सोय नाही, आम्ही मधीच राहू. सुमित्रा लक्ष्मण वरठा ये विहिरीचा तसा ये विहिरीचाच आम्ही पाणी ओणा म्हणजे गदल पेत आहात, तरी काहीच आम्हाला सोय नाही करून देत आहात ते. आम्ही तर म्हणजे कॉलेजदा सांगू पण ते काय आमचा ऐकतच नाही हा. आम्ही ओणा गदल काय पाऊस आहे तर इथं आखा बुडून जाय नागाई काय आहे आमची हालत ती ना काही असा बजारी रहत तिला पण नेण्याची सोय नाही काही पण. आमचा तर काही ते ऐकत पण नाही, आम्ही सांगू तर काय करत.